नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी मंथन विषय गणित घटक 2 संख्यांवरील क्रिया उपघटक 8 विभाज्यतेच्या कसोट्या व्यवसाय 17. प्रश्न पहिला, पुढीलपैकी कोणत्या संख्येस 3ने निःशेष भाग जाणार नाही? मित्रांनो, आपल्याला 3ची विभाज्यतेची कसोटी माहीत असायला हवी. 3ची विभाज्यतेची कसोटी आहे, संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला जर 3ने निःशेष भाग गेला तर त्या संख्येला 3ने निःशेष भाग जातो. आता आपण या ठिकाणी पर्यायांचा विचार करणार आहोत. पर्याय क्रमांक 1 पासून आपण या ठिकाणी जातोय. पर्याय क्रमांक 1 आहे 4303, 4303. मित्रांनो, या संख्येतील सर्व अंकांची जर आपण या ठिकाणी बेरीज केली तर 4 आणि 3 7, 8, 9, 10. मित्रांनो, 10 या संख्येला 3ने निःशेष भाग जात नाही, म्हणून या संख्येला सुद्धा 3ने निःशेष भाग जाणार नाही. पर्याय क्रमांक 2 आहे 10237. आता संख्येतील सर्व अंकांची आपण बेरीज केली, 7 आणि 3 10, 2 12 आणि 1 13. तर मित्रांनो, 13 या संख्येला सुद्धा 3ने निःशेष भाग जाणार नाही, म्हणजे 10237ला सुद्धा 3ने निःशेष भाग जाणार नाही. पर्याय क्रमांक 3 आहे 9099. मित्रांनो, संख्येतील सर्व अंकांची जर आपण या ठिकाणी बेरीज केली, 9 1 9, 9 2 18 आणि 9 3 27, तर 27 या संख्येला 3ने निःशेष भाग जाईल, म्हणजे 9099ला सुद्धा 3ने निःशेष भाग जाणार. त्यानंतर पर्याय क्रमांक 4 आहे 6573. सर्व अंकांची जर आपण या ठिकाणी बेरीज केली, 7 आणि 3 10, 10 आणि 5 15 आणि 6 21. मित्रांनो, 21 या संख्येला 3ने निःशेष भाग जाईल. तर आपल्याला प्रश्न विचारला आहे 3ने निःशेष भाग जाणार नाही अशा संख्या कोणत्या, तर 1 आणि 2 किंवा अ आणि ब या दोन संख्येला 3ने निःशेष भाग जाणार नाही. अ आणि ब असं उत्तर कुठं आहे? पर्याय क्रमांक 3. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त अ आणि ब. प्रश्न नंबर 2, 7 3 2 आणि स्टार या संख्येस 5ने पूर्ण भाग जाण्यासाठी स्टारच्या जागी कोणता अंक असेल? मित्रांनो, या ठिकाणी 5ने विभाज्यतेची कसोटी आपल्याला अभ्यासायची आहे. तर या ठिकाणी पर्यायांचा जर विचार केला तर आहे 8, 4, 0 आणि 2. मित्रांनो, 5ने विभाज्यतेची कसोटी आहे. संख्येच्या एकक स्थानी जर 0 किंवा 5 यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला 5ने निःशेष भाग जातो किंवा पूर्ण भाग जातो.
मग आता 0 आणि 5 संख्येच्या एकक स्थानी जर असेल तर त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी आपलं उत्तर क आणि ड हे दोन पर्याय आहेत. तर स्टारच्या जागी आपल्याला कोणते दोन अंक ठेवावे लागतील? तर स्टारच्या जागी आपण 0 जरी ठेवला म्हणजे 7 3 2 आणि 0 किंवा 7 3 2 आणि 5, म्हणजे या दोन संख्यांना 5ने निशेष भाग जाणार. आपलं उत्तर आहे क आणि ड. क आणि ड म्हणजे पर्याय क्रमांक 4. मित्रांनो पूर्ण भाग जाण्यासाठी स्टारच्या जागी कोणता अंक येईल? तर क आणि ड म्हणजे 0 आणि 5. प्रश्न नंबर 3, पुढीलपैकी एकूण किती संख्यांना 4ने निशेष भाग जाईल? मित्रांनो आपल्याला या चौकटीत दिलेल्या ज्या बॉक्समध्ये दिलेल्या संख्या आहेत त्यातल्या किती संख्यांना 4ने निशेष भाग जाणार आहे, तर त्यासाठी आपल्याला 4च्या कसोटीचा अभ्यास करायचा आहे. मित्रांनो 4ने विभाज्यतेची कसोटी आहे संख्येतील एकक आणि दशक मिळून तयार होणाऱ्या संख्येला, म्हणजे एकक आणि दशक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर 4ने निशेष भाग गेला तर त्या संख्येला 4ने निशेष भाग जातो. आता आपण एक एक संख्या घेऊया. पहिली आहे 31 आणि 20. मित्रांनो या ठिकाणी एकक आणि दशक मिळून संख्या तयार झाली 20, म्हणजे 20ला 4ने निशेष भाग जातो, म्हणजे या संख्येला सुद्धा 4ने निशेष भाग जाणार. त्यानंतर 2 नंबरची संख्या आहे 432. आता 432 मध्ये सुद्धा एकक आणि दशक स्थानी काय आहे तर 32 आहे. एकक आणि दशक मिळून काय संख्या तयार झाली 32. मग 32ला 4ने निशेष भाग जातो का? तर 4 8 32, म्हणजे 432ला सुद्धा 4ने निशेष भाग जाणार. त्यानंतर आहे 508. तर मित्रांनो 508 मध्ये एकक आणि दशक मिळून काय होतंय 8, तर 8ला मित्रांनो 4ने निशेष भाग जातो, म्हणून 508ला सुद्धा भाग जाणार. त्यानंतर पुढची संख्या आहे 5034, 5034. तर मित्रांनो एकक आणि दशक मिळून 34 संख्या तयार झाली, तर 34 4ने निशेष भाग जातो का? नाही, म्हणजे 5034ला 4ने निशेष भाग जाणार नाही. त्यानंतर पुढची संख्या आहे 1654, 1654. आता दशक आणि एकक मिळून काय तयार झाले तर 54. आता 4ने निशेष भाग जातो का? 4 1 4, बाकी उरली 1 झाले 14, आणि 14 म्हटल्यावर 4ने निशेष भाग जाते, म्हणजे 1654ला 4ने निशेष भाग जाणार नाही. मित्रांनो फक्त शेवटचे दोन अंक बघायचे, एकक आणि दशक स्थान मिळून जो अंक तयार होतो त्याला जर 4ने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 4ने भाग जातो. मग आता 1654ला भाग जात नाही. त्यानंतर आहे 5397, म्हणजे 5397. आता दशक आणि एकक मिळून संख्या काय तयार होते तर या ठिकाणी 97. मग आता 4 2 8, बाकी उरली 1, झाले 17. मग 17ला 4ने निशेष भाग जात नाही, म्हणजे 5397ला सुद्धा 4ने निशेष भाग जाणार नाही. त्यानंतर आहे 70 52. मित्रांनो, एकक आणि दशक मिळून कोणता अंक तयार झाला तर 52. मग आता 52ला 4ने निशेष भाग जातो का तर 4 1 4, बाकी उरली 1, वरून घेतले 2 झाले 12, 4 त्रिक 12, म्हणजे या संख्येला 4ने निशेष भाग जाणार, म्हणजे 7052ला 4ने निशेष भाग जाणार, बाकी 0 उरणार. आणि सर्वात शेवटचा अंक आहे 3184. मित्रांनो, एकक आणि दशक मिळून कोणती संख्या तयार झाली 84. तर 84ला 4ने निशेष भाग जातो का तर जातो, 4 2 8 आणि 4 1 4, म्हणजे 3184ला 3184ला 4ने निशेष भाग जाणार. मित्रांनो, आपला प्रश्न काय आहे, किती संख्यांना 4ने निशेष भाग जाईल तर 1 2 3 4 आणि 5 संख्यांना 4ने निशेष भाग जाईल, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 5. प्रश्न नंबर 4, खालीलपैकी कोणत्या संख्येला 10ने निशेष भाग जाणार नाही? मित्रांनो, 10ने विभाज्यतेची कसोटी आहे, संख्येच्या एकक स्थानी जर 0 असेल तर त्या संख्येला 10ने निशेष भाग जातो. एकक स्थानी 0 असेल तर त्या संख्येला 10ने निशेष भाग जातो. आपल्याला प्रश्न विचारलाय कोणत्या संख्येला 10ने निशेष भाग जाणार नाही, तर आता पर्याय क्रमांक 4 मध्ये संख्येच्या एकक स्थानी 5 आहे, म्हणजे या संख्येला 10ने निशेष भाग जाणार नाही. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. मित्रांनो, शेवटी 5 आहे, शेवटी जर 0 असता तर 3000 ही जी काही संख्या असेल तर त्याला 10ने निशेष भाग गेला असता, पण एकक स्थानी 5 असल्यामुळं या ठिकाणी 10ने निशेष भाग जाणार नाही. प्रश्न नंबर 5, 6 2 1 स्टार या 4 अंकी संख्येला 2 व 3ने निशेष भाग जाण्यासाठी स्टारच्या जागी खालीलपैकी कोणता मोठ्यात मोठा अंक ठेवावा? मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पर्यायांचा विचार करावा लागणार आहे आणि 2 आणि 3ने विभाज्यतेची कसोटी अभ्यासावी लागणार आहे. आता पर्याय क्रमांक आपण 1 घेऊया. मित्रांनो, 6 2 1 आणि स्टारच्या जागी आपण जर 1 घेतला, म्हणजे पर्याय क्रमांक 1 मधला 1 घेतला तर या संख्येला 2ने आणि 3ने निशेष भाग गेला पाहिजे. तर आता 2ची कसोटी काय आहे, संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला 2ने निशेष भाग जातो. एकक स्थानी 1 आहे म्हणजे 2ने निशेष भाग जाणार नाही. 3ने विभाज्यतेची कसोटी काय आहे, संख्येतील सर्व अंकांची बेरीज. जर 3ने निशेष भाग गेला तर त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. 6 2 8 9 आणि 10. मित्रांनो, 10ला 3ने निशेष भाग जात नाही म्हणून 6211ला सुद्धा 3ने निशेष भाग जाणार नाही.
आता पर्याय क्रमांक आपण 2 घेतला, 6 2 1 आणि पर्याय क्रमांक 2 मधला आपण जर या ठिकाणी 0 घेतला तर या संख्येला 2ने आणि 3ने निशेष भाग जातो का? तर 2ची कसोटी आहे, संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला 2ने निशेष भाग जातो. एकक स्थानी 0 आहे म्हणजे 2ने निशेष भाग जाणार. 3ची कसोटी काय? संख्येतील सर्व अंकांची बेरीज 6 7 8 आणि 9, 9ला 3ने निशेष भाग जातो म्हणजे या संख्येला सुद्धा 3ने निशेष भाग जाणार. आता पर्याय क्रमांक मित्रांनो आपण 3 घेतला, 6 2 1 आणि पर्याय क्रमांक 3 मधला आपण जर 5 घेतला तर या संख्येला 2ने निशेष भाग जाईल का? तर मित्रांनो 2ची कसोटी आहे 0 2 4 6 8 यापैकी एखादा अंक एकक स्थानी पाहिजे म्हणजे या ठिकाणी 2ला 2ने निशेष भाग जाणार नाही. आता 3ने जाईल का? 3ची कसोटी सर्व संख्येतील सर्व अंकांची बेरीज <clears throat> 6 आणि 2 8 9, 9 5 14 म्हणजे मित्रांनो 3ने या ठिकाणी 14ला भाग जात नाही, म्हणून या ठिकाणी दोनही कसोट्या या ठिकाणी लागू होत नाही. आणि पर्याय क्रमांक 4 नुसार जर आपण 6 2 1 आणि स्टारच्या जागेवर जर आपण 8 घेतला तर मित्रांनो 2ने आणि 3ने भाग जातो का? तर 2ने भाग जाईल, एकक स्थानी 8 आहे म्हणून. आणि अंकांची बेरीज केली 8 आणि 6 14, 15 16 आणि 1 17, तर मित्रांनो 17ला 3ने निशेष भाग जात नाही. तर स्टारच्या जागी खालीलपैकी कोणता मोठ्यात मोठा अंक ठेवावा? तर मोठ्यात मोठा नाही येत मित्रांनो, या ठिकाणी आपण 0 हा अंक जर ठेवला तर 4 2 आणि 3ने निशेष भाग जाईल. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 0. प्रश्न नंबर 6, 4303 या संख्येस 10ने पूर्ण भाग जाण्यासाठी त्या संख्येत लहानात लहान कोणती संख्या मिळवावी? मित्रांनो आपण पुन्हा पर्यायांचा वापर करूयात. 4303, 4303 मध्ये जर आपण मित्रांनो 72 मिळवले तर या संख्येला 10ने पूर्ण भाग जातो का? तर या ठिकाणी 5 7 आणि 4 3 म्हणजे 4375. मित्रांनो संख्येच्या एकक स्थानी जर 0 असेल तरच या संख्येला 10ने पूर्ण भाग जाईल, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आहे चुकीचा. आपण जातोय पर्याय क्रमांक 2 कडे. 4303 मध्ये जर आपण पर्याय क्रमांक 2 मधील आपण 7 मिळवले तर या ठिकाणी किती होणार? 7 आणि 3 10, हातचा आला 1, एकाशी 1, 3 आणि 4. मित्रांनो संख्येच्या एकक स्थानी जर 0 असेल तर त्या संख्येला 10ने निशेष भाग जातो. बघा 10ने पूर्ण भाग जाण्यासाठी त्या संख्येत लहानात लहान कोणती संख्या मिळवावी? 7 मिळवले, भाग गेला. आता पुढचा पण आपल्याला पर्याय अभ्यासावा लागेल. पर्याय क्रमांक 3 आहे 4303 आणि मध्ये आपण 70 मिळवले तर मित्रांनो 3 7 3 आणि 4. संख्येच्या एकक स्थानी 3 आहे. मित्रांनो संख्येच्या एकक स्थानी जर 0 असेल तरच त्या संख्येला 10ने निशेष भाग जातो, म्हणजे पर्याय क्रमांक 3ला जाणार नाही.
पर्याय क्रमांक 4 4303. पर्याय क्रमांक 4 मिळवला आपण मित्रांनो 2, तर संख्या तयार होईल 4305. मित्रांनो, संख्येच्या एकक स्थानी 5 आहे, या संख्येला 10ने निःशेष भाग जाणार नाही. तर आपण पर्याय क्रमांक 2 म्हणजे 7 जर मिळवले तर संख्या तयार होते 4310 आणि या संख्येला 10ने पूर्ण भाग जातो, निःशेष भाग जातो. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 7. प्रश्न नंबर 7, 6743 या संख्येत खालीलपैकी कोणती संख्या मिळवली असता येणाऱ्या बेरजेला 3 व 5 ने निःशेष भाग जाईल? मित्रांनो, या ठिकाणी आपण पुन्हा पर्यायांचा वापर करणार आहोत. पर्याय क्रमांक 1 नुसार 6743 मध्ये जर आपण मित्रांनो 2 मिळवले तर काय संख्या तयार होईल? 43 आणि 2 45, म्हणजे 6745 ही संख्या तयार होते. तर आता मित्रांनो या संख्येला 3ने आणि 5ने निःशेष भाग जातो का? तर आता 3ची कसोटी काय आहे? तर संख्येतील सर्व अंकांची बेरीज 6 आणि 7 या ठिकाणी 13, 13 आणि 4 17, 17 आणि 5 22. मग 22ला मित्रांनो 3ने निःशेष भाग जातो का? तर जात नाही. 5ने भाग जाईल का? संख्येच्या एकक स्थानी जर 0 आणि 5 असेल तर त्या संख्येला 5ने निःशेष भाग जातो. म्हणजे 3ने जात नाही, पण या संख्येला म्हणजे या संख्येमध्ये पर्याय क्रमांक 1 जर मिळवला तर 5ने भाग जातो. पर्याय क्रमांक 2, संख्या आहे 6743 आणि त्यामध्ये आपण पर्याय क्रमांक 2 मिळवला 1, संख्या काय तयार होईल? 6744. तर मित्रांनो या संख्येला 3ने आणि 5ने निःशेष भाग जातो का आपण ते बघणार आहोत. 3ची कसोटी संख्येतील सर्व अंकांची बेरीज 6 आणि 7, 6 2 12 आणि 1 13, 13 14 15 16 17 18 19 20 21. मित्रांनो 21ला 3ने निःशेष भाग जातो. 5ची कसोटी संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 पाहिजे तर 5ने भाग गेला असता एकक स्थानी 4 आहे म्हणजे 5ने निःशेष भाग जाणार नाही, म्हणजे एकाने गेला एकाने जात नाही. पर्याय क्रमांक 3, 6743 अधिक मित्रांनो आपण जर 7 मिळवले तर किती होणार? 43 आणि 7 म्हणजे 6750 होणार मित्रांनो. आता या संख्येला 3ने आणि 5ने निःशेष भाग जातो का? तर 3ने भाग जाईल का? अंकांची बेरीज करा, 6 आणि 7 13, 13 आणि 5 18. मित्रांनो 18 या संख्येला 3ने निःशेष भाग जातो. संख्येच्या एकक स्थानी जर 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला 5ने निःशेष भाग जातो. म्हणजे मित्रांनो आपलं उत्तर आलं 6743 या संख्येमध्ये आपण 7 मिळवले तर 6750 ही संख्या तयार झाली आणि 6750ला 3ने पण निःशेष भाग जातो आणि 5ने पण निःशेष भाग जातो. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 7.
प्रश्न नंबर 8, खालीलपैकी 4ने निःशेष भाग जाणाऱ्या कोणत्या संख्येला 3ने निःशेष भाग जात नाही? म्हणजे मित्रांनो 4ने भाग जातो पण 3ने जात नाही अशी संख्या कोणती आहे? तर आपण पर्यायांचा विचार करूया. पर्याय क्रमांक 1 आहे 3432 म्हणजे 3432. पर्याय क्रमांक 2 3120. पर्याय क्रमांक 3 आहे 2024. पर्याय क्रमांक 4 आहे 2040. तर मित्रांनो या संख्येमध्ये आपल्याला 4ने निःशेष भाग गेला पाहिजे पण 3ने नाही गेला पाहिजे. म्हणजे 4ने भाग गेला, एकाला 4ने भाग जातो आणि 3ने भाग जात नाही अशी संख्या कोणती आहे? तर या ठिकाणी अगोदर 4ची कसोटी आणि नंतर 3ची कसोटी. मित्रांनो 4ची कसोटी आहे दशक आणि एकक मिळून तयार होणारी संख्या 32. आता 32ला 4ने निःशेष भाग जातो का? 4 8 32, म्हणजे या पूर्ण संख्येला 4ने निःशेष भाग जाणार. 3ची कसोटी संख्येतील सर्व अंकांची बेरीज. आता 4 आणि 3 7, 8 9 10 11 12. मित्रांनो 12 या संख्येला 3ने निःशेष भाग जातो, म्हणजे पर्याय क्रमांक 1 मध्ये पर्याय क्रमांक 1ला 4ने पण निःशेष भाग जातो आणि 3ने पण निःशेष भाग जातो. पर्याय क्रमांक 2 पुन्हा 4ची कसोटी, दशक आणि एकक मिळून तयार होणारी संख्या 20, 20ला 4ने निःशेष भाग जातो का? जातो. 3ने सर्व अंकांची बेरीज करा, 3 आणि 1 4 5 6, म्हणजे मित्रांनो 6ला 3ने निःशेष भाग जातो. म्हणजे पर्याय क्रमांक 2 या संख्येला सुद्धा 4ने पण निःशेष भाग जातो आणि 3ने पण निःशेष भाग जातो. आता पर्याय क्रमांक 3 आहे 2024. आता 4ची कसोटी, दशक आणि एकक मिळून तयार होणारी संख्या 24. मित्रांनो 24ला 4ने निःशेष भाग जातो, म्हणजे 2024ला सुद्धा 4ने निःशेष भाग जाणार. 3ची कसोटी, संख्येतील सर्व अंकांची बेरीज 2 आणि 2 4, 4 आणि 4 8. मित्रांनो 8 या संख्येला 3ने निःशेष भाग जात नाही, म्हणजे पर्याय क्रमांक मित्रांनो 3 आपलं उत्तर आहे. 2024 या संख्येला 4ने निःशेष भाग जातो पण 3ने निःशेष भाग जात नाही अशी संख्या आहे पर्याय क्रमांक 3. मित्रांनो पुढचा पण आपण पर्याय बघूया. तर आता 2040ला मित्रांनो 4ने निःशेष भाग जातो, कारण की दशक आणि एकक मिळून तयार होणारी संख्या 40. 3ने भाग जाईल का? तर 4 आणि 2 6, 6ला 3ने निःशेष भाग जातो. संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला जर 3ने निःशेष भाग केला तर त्या संख्येला 3ने निःशेष भाग जातो, म्हणजे आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक 3. 2024ला 4ने भाग जातो पण 3ने जात नाही. प्रश्न नंबर 9, 2ने निःशेष भाग जाणाऱ्या 2 अंकी एकूण संख्या किती आहेत? मित्रांनो 2ने निःशेष भाग जाणाऱ्या आणि 2 अंकी एकूण संख्या. आता या ठिकाणी बघा, 2 अंकी एकूण संख्या आता दोन अंकी एकूण संख्या किती आहे? तर दोन अंकी संख्येची सुरुवात होते 10 ते 99. मित्रांनो, 10 ते 99 पर्यंतच्या एकूण संख्या किती आहेत? तर एकूण संख्या आहे 90. आणि मग या 90 पैकी किती संख्यांना 2ने निशेष भाग जाणार आहे? तर मित्रांनो, ज्या सगळ्या समसंख्या आहेत का त्यांना 2ने निशेष भाग जाणार आहे, विषम संख्यांना 2ने निशेष भाग जाणार नाही. म्हणजे 90च्या अर्धे 90 भागिले जर आपण 2 केलं तर मित्रांनो 90मध्ये एकूण 45 समसंख्या आहेत आणि 45 विषम संख्या आहेत. म्हणजे 45 संख्यांना 2ने निशेष भाग जाईल. 90मधील 2ने भाग जाणाऱ्या संख्या आहे 45. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 45. प्रश्न नंबर 10, खालीलपैकी कोणत्या संख्येला 4 व 5ने निशेष भाग जात नाही? तर अशी संख्या कोणती आहे मित्रांनो? आपल्याला सगळे पर्याय बघावे लागणार आहे. पर्याय क्रमांक 1 आहे 10 80, पर्याय क्रमांक 2 आहे 54 20, पर्याय क्रमांक 3 11 40 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 72 30 म्हणजे 7230. आता मित्रांनो, यापैकी कोणती संख्या अशी आहे की ज्याला 4ने पण भाग जातो, 4 आणि 5ने निशेष भाग जात नाही? मग आता या ठिकाणी आपण 4ची कसोटी, 5ची कसोटी, 4ची कसोटी, 5ची कसोटी, 4 4 5 आणि 5. मित्रांनो, 4ची कसोटी दशक आणि एकक मिळून तयार होणारी संख्या 80, 4ने निशेष भाग जाणार. 5ने जाईल का? तर जाईल. संख्येच्या एकक स्थानी जर 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. म्हणजे पर्याय क्रमांक 1 मधील दोनही संख्यांना 4ने आणि 5ने निशेष भाग जातो. पर्याय क्रमांक 2, आता 4ची कसोटी एकक आणि दशक मिळून तयार होणारी संख्या 20, 20ला 4ने निशेष भाग जातो. 5ची कसोटी एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर 0 आहे म्हणजे 5ने निशेष भाग जाणार. पर्याय क्रमांक 3, पुन्हा 4ची कसोटी 40, दशक आणि एकक मिळून संख्या तयार झाली 40, 40ला मित्रांनो 4ने निशेष भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जाणार. 5ची कसोटी संख्येच्या एकक स्थानी जर 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. पर्याय क्रमांक 4, 4ची कसोटी दशक आणि एकक मिळून तयार होणारी संख्या आहे मित्रांनो 30. मग आता 30ला जर 4ने निशेष भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला पण 4ने निशेष भाग जाईल. पण मित्रांनो 30 या संख्येला 4ने निशेष भाग जात नाही, म्हणून या पूर्ण संख्येला म्हणजे 7230ला 4ने निशेष भाग जाणार नाही. 5ने जाईल का? तर 5ने जाईल. एकक स्थानी 0 आहे, 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. म्हणजे मित्रांनो पर्याय क्रमांक 4मध्ये 4ने आणि 4ने भाग जात नाही आणि 5ने जातो, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. मित्रांनो या पद्धतीनं व्यवसाय नंबर 17 संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.